Good morning students. मागच्या क्लासमध्ये आपण तेरावा प्रॉब्लेम समजून घेतलं होतं. आजच्या क्लासमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर फोर्टीन समजून घेऊ. The following is the summarised balance sheet as on thirty first March two thousand nine of Sharda Company Limited. एकतीस मार्च दोन हजार नऊची शारदा लिमिटेडची विस्तृत अशी बॅलन्स शीट दिलेली आहे. लॅबिलिटी साईडला दिलेला आहे issue and subscribe capital two lakh fifty thousand shares of rupees ten each. Two lakh fifty thousand shares म्हणजे नंबर ऑफ शेअर्स आहेत two lakh fifty thousand of rupees ten each, म्हणजे एका शेअरची पेडअप व्हॅल्यू आहे दहा रुपये आणि टोटल कॅपिटल दिलेला आहे ट्वेंटी फाईव्ह लॅक. त्यानंतर आहे दुसरी लॅबिलिटी, ती म्हणजे general reserve six lakh twenty five thousand. Profit and loss account दिलेला आहे four lakh twelve thousand five hundred. त्यानंतर आहे bank overdraft three lakh seventy five thousand. Creditors five lakh sixty two thousand five hundred. Provision for taxation two lakh fifty thousand. Depreciation fund plant, म्हणजे हा डिप्रिशिएशन जो फंड आहे हा प्लॅन्टवरचा आहे one lakh twenty five thousand. आणि वर्कमॅन्स सेव्हिंग अकाउंट दिलेला आहे टू लॅक फिफ्टी थाउजंड. अशा प्रकारे टोटल दिलेली आहे बॅलन्स शीटची फिफ्टी वन लॅक. त्यानंतर असेट साईडचे पद दिलेले आहेत premises fourteen lakh, plant thirteen lakh twenty five thousand, stock market value rupees eighteen lakh seventy five thousand आणि त्याची बुक व्हॅल्यू आहे eighteen lakh twelve thousand five hundred. Debtors five lakh sixty two thousand five hundred आणि टोटल आहे बॅलन्स शीटची असेट साईडची फिफ्टी वन लॅक. अशा प्रकारे बॅलन्स शीट दिलेली आहे, म्हणजे नेहमी असणारे पदच बॅलन्स शीटमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर ॲडजस्टमेंट दिलेले आहेत. The following are the revalued amount of assets.
म्हणजे असेटचं रिव्हॅल्यूड म्हणजे पुनर्मूल्यांकन केल्या गेलेलं आहे. Goodwill rupees nineteen lakh thirty seven thousand five hundred. Balance शीटमध्ये गुडविल नाही आहे, परंतु ॲडजस्टमेंटमध्ये दिलेली आहे goodwill nineteen lakh thirty seven thousand five hundred. Plant rupees thirteen lakh seventy five thousand. Book value आहे thirteen lakh twenty five thousand, परंतु मार्केट व्हॅल्यू आहे thirteen lakh seventy five thousand. Premises fifteen lakh, premises आहे फिफ्टीन लॅक, मार्केट व्हॅल्यू आहे पंधरा लाख, परंतु बुक व्हॅल्यू जी आहे ती आहे चौदा लाख, फोर्टीन लॅक. त्यानंतर नेट प्रॉफिट दिलेला आहे. Net profits of the company after providing for taxation but before deduction of amount of dividends were for the year ended thirty first March two thousand seven, दोन हजार सातचं प्रॉफिट दिलेलं आहे eight lakh seventy five thousand. Thirty first March two thousand eight, दोन हजार आठचं प्रॉफिट दिलेलं आहे ten lakh sixty two thousand five hundred. And thirty first March two thousand nine, दोन हजार नऊचं प्रॉफिट दिलेलं आहे ट्वेल्व लॅक फिफ्टी थाउजंड. म्हणजे ही जी माहिती आहे ही दुसऱ्या पद्धतीनुसार शेअरची व्हॅल्यू काढण्याकरिता आपल्याला उपयोगात येते. जो नेट प्रॉफिट दिलेला आहे तो नेट प्रॉफिट दुसऱ्या पद्धतीनुसार म्हणजे यील्ड व्हॅल्यू मेथडनुसार शेअरची व्हॅल्यू काढण्याकरिता ही माहिती आपल्याला उपयोगात येणार आहे. त्यानंतर नॉर्मल नॉर्मल प्रॉफिट दिलेला आहे. Normal profit in this type of business is ten percent. Normal profit म्हणजे नॉर्मल रेट ऑफ रिटर्न आहे fifty ten percent. Calculate fair value of each share of the company. Fair value calculate करायची आहे. फेअर व्हॅल्यू काढण्याकरिता आपल्याला सर्वप्रथम इंटरिन्सिक व्हॅल्यू काढावी लागेल, त्यानंतर यील्ड व्हॅल्यू काढावी लागेल आणि शेवटी आपल्याला फेअर व्हॅल्यू काढता येईल. तर सर्वप्रथम आपल्याला intrinsic value, valuation of share by intrinsic value method किंवा नेट असेट मेथड या पद्धतीनुसार शेअरची व्हॅल्यू काढायची आहे. तर इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथडनुसार शेअरची व्हॅल्यू काढत असताना सर्वप्रथम आपल्याला नेट असेट्स काढावं लागते. Net assets available for equity shareholders, equity shareholder करिता उपलब्ध असणारी शुद्ध संपत्ती, नेट असेट्स. तर नेट असेट काढत असताना सर्वप्रथम असेट्स ॲट मार्केट व्हॅल्यू, ज्या असेट्स दिलेल्या आहेत बॅलन्स शीटमध्ये बॅलन्स शीटमध्ये असेटच्या बुक व्हॅल्यू दिलेल्या असतील आणि ॲडजस्टमेंटमध्ये त्याच्या मार्केट व्हॅल्यूविषयी माहिती दिलेली असेल. तर असेट्स आपल्याला घ्यायच्या असतात कोणत्या मूल्यानं? मार्केट व्हॅल्यूनुसार. तर पहिलं पद आहे बॅलन्स शीटमध्ये दिलेलं ते म्हणजे प्रिमायसेस. प्रिमायसेस आहे चौदा लाख रुपये, परंतु त्याची मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे पंधरा लाख रुपये. त्यामुळे या ठिकाणी प्रिमायसेस पंधरा लाख घेतलेला आहे. त्यानंतर प्लांट, प्लांट दिलेला आहे तेरा लाख पंचवीस हजार रुपये, परंतु त्याची मार्केट व्हॅल्यू या ठिकाणी दिलेली आहे प्लांटची तेरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, तेरा लाख पंच्याहत्तर हजार. त्यानंतर स्टॉक, स्टॉकची मार्केट व्हॅल्यू बॅलन्स शीटमध्ये दिलेला आहे, ब्रॅकेटमध्ये स्टॉक ब्रॅकेटमध्ये मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे rupees eighteen lakh seventy five thousand. त्यामुळे स्टॉकची मार्केट व्हॅल्यू घेतली अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. स्टॉक नंतर डेप्टर्स दिलेला आहे पाच लाख बासष्ट हजार पाचशे. डेप्टर्सवर काही ॲडजस्टमेंट दिलेली नाही आहे, त्यामुळे जी बुक व्हॅल्यू आहे पाच लाख बासष्ट हजार पाचशे हीच मार्केट व्हॅल्यू समजून हीच व्हॅल्यू घ्यायची आहे पाच लाख बासष्ट हजार पाचशे रुपये. त्यानंतर गुडविल तर बॅलन्स शीटमध्ये दिलेलं नाही आहे, परंतु ॲडजस्टमेंटमध्ये दिलेलं आहे goodwill rupees nineteen lakh thirty seven thousand five hundred. त्यामुळे गुडविल आपल्याला घ्यायचं आहे एकोणीस लाख सदतीस हजार पाचशे रुपये. हे सर्व असेट्स घेतल्यानंतर, बॅलन्स शीटमधले सर्व असेट्स घेतल्यानंतर आपल्याला असेटची टोटल करायची आहे. असेटची टोटल पंधरा लाख प्लस तेरा लाख पंच्याहत्तर हजार, तेरा लाख पंच्याहत्तर हजार प्लस अठरा लाख पंच्याहत्तर हजार plus five lakh sixty two thousand five hundred आणि एकोणीस लाख सदतीस हजार पाचशे रुपये. ही टोटल येते बहात्तर लाख पन्नास हजार रुपये. यामधून एक्सटर्नल लॅबिलिटीज मायनस करायची असते. तर एक्सटर्नल लॅबिलिटीज कुठून घ्यायची? एक्सटर्नल लॅबिलिटी दिलेल्या बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईडवरून आपल्याला घ्यायची असते. तर कोणकोणते पद एक्सटर्नल लॅबिलिटी आहेत ते आपल्याला समजून घ्यायचं असते. तर सब जे शेअर कॅपिटल आहे, कोणत्याही प्रकारचं शेअर कॅपिटल असेल, सबस्क्राईब, इश्यू, पेड अप, कोणत्याही प्रकारचं सब कॅपिटल, शेअर कॅपिटल हे एक्सटर्नल लॅबिलिटी नसते. त्यामुळे शेअर कॅपिटल घ्यायचं नाही आहे. जनरल रिझर्व ही सुद्धा एक्सटर्नल लॅबिलिटी नाही आहे. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ही सुद्धा एक्सटर्नल लॅबिलिटी नाही आहे. बँक ओव्हरड्राफ्ट ही एक्सटर्नल लॅबिलिटी आहे, कारण बँक ओव्हरड्राफ्ट म्हणजे बँकेकडून घेतलेलं एक प्रकारचं कर्ज आहे आणि बँकेकडून घेतलेलं एक प्रकारचं कर्ज असल्यामुळे ते बँकेला पेड करावं लागेल आणि ते आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. त्यानंतर क्रेडिटर्स आहे पाच लाख बासष्ट हजार पाचशे रुपये, ही सुद्धा एक्सटर्नल लॅबिलिटीज आहे. त्यानंतर आहे प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन दोन लाख पन्नास हजार रुपये. कर हे सरकारला भरावं लागेल. प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन, जे काही कर व्यवसायावर लावले जातात, टॅक्स व्यवसायावर लावले जातात, ते सरकारला भरावेच लागतील आणि त्यामुळे ही सुद्धा एक्सटर्नल लॅबिलिटी आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. त्यानंतर डिप्रिसिएशन फ्ल फंड प्लॅन्ट. तर मागच्या वेळेस तुम्हाला एक सांगितलं होतं की डिप्रिसिएशन फंड जर एखाद्या असेटवर आकारला असेल आणि त्या असेटची समजा मार्केट व्हॅल्यू दिली असेल तर हे डिप्रिसिएशन फंड एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घ्यायची आवश्यकता नसते. जेव्हा मार्केट व्हॅल्यू दिली असते, फक्त बुक व्हॅल्यू दिली असेल तरच डिप्रिसिएशन फंड हा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घ्यायचा असतो. हवं तर नोट करून घ्या तुमच्याकडे. जेव्हा एखाद्या असेटची मार्केट व्हॅल्यू दिली असेल तेव्हा डिप्रिसिएशन फंड हा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घ्यायची आवश्यकता नसते आणि म्हणून डिप्रिसिएशन फंड प्लॅन्टवरचा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घेतला नाही. कारण पहा या प्रॉब्लेममध्ये प्लॅन्टची बुक व्हॅल्यू दिली आहे तेरा लाख पंचवीस हजार, परंतु मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे तेरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. मार्केट व्हॅल्यू जर दिली असेल तर डिप्रिसिएशन फंड हा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घ्यायचा नाही. मग केव्हा घ्यायचा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये? फक्त बुक व्हॅल्यू दिली असेल, मार्केट व्हॅल्यू दिली नसेल. या ठिकाणी प्लांटची मार्केट व्हॅल्यू दिली नसती तरच आपण डिप्रिसिएशन फंड हा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घेतला असता. त्यामुळे हा एक जो पॉईंट आहे हा नोट करून ठेवा, कारण यामध्ये चूक होण्याची शक्यता आहे. तर जेव्हा डिप्रिसिएशन फंड केव्हा घ्यायचा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये, जेव्हा फक्त बुक व्हॅल्यू दिली असेल त्या असेटची तेव्हाच जो डिप्रिसिएशन फंड आहे हा एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घ्यायचा असतो. त्याच्या दोन्ही व्हॅल्यू दिल्या असतील, बुक व्हॅल्यू पण दिली आहे आणि मार्केट व्हॅल्यू पण दिली आहे, अशा अवस्थेमध्ये डिप्रिसिएशन फंड एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घ्यायची आवश्यकता नसते. त्यानंतर वर्कमॅन सेव्हिंग अकाउंट आहे दोन लाख पन्नास हजार. तर अशा प्रकारे ज्या एक्सटर्नल लॅबिलिटी आहेत त्या या ठिकाणी सर्वप्रथम घ्यायच्या आहेत. बँक ओव्हरड्रॉफ्ट तीन लाख पंच्याहत्तर हजार, क्रेडिटर्स पाच लाख बासष्ट हजार पाचशे रुपये, प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन दोन लाख पन्नास हजार रुपये आणि वर्कमॅन सेव्हिंग अकाउंट आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. घेतलेल्या एक्सटर्नल लॅबिलिटीची टोटल करायची आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार प्लस पाच लाख बासष्ट हजार पाचशे प्लस पाच लाख करू डायरेक्ट, हे होते चौदा लाख सदतीस हजार पाचशे रुपये. चौदा लाख सदतीस हजार पाचशे ही टोटल एक्सटर्नल लॅबिलिटी आहे.
आणि असेट आहे बहात्तर लाख पन्नास हजार. बहात्तर लाख पन्नास हजारामधून एक्सटर्नल लॅबिलिटी मायनस करायची आहे. बहात्तर लाख पन्नास हजार. उरलेली जी अमाऊंट आहे ती आहे अठ्ठावन्न लाख बारा हजार पाचशे रुपये. हे आहे net assets available for equity share holders. जे इक्विटी शेअर होल्डर्स आहेत त्या इक्विटी शेअर होल्डरकरिता उपलब्ध असणारं नेट असेट आहे अठ्ठावन्न लाख बारा हजार पाचशे. आता जो फॉर्म्युला आहे इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथडचा, तो फॉर्म्युला आपल्याला वा यूज करायचा आहे. Intrinsic value of equity share is equal to net assets available for equity shareholders upon number of equity shares. Net asset available आहे, आत्ताच आपण त्याचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. Net asset available for equity shareholders आहे. Net assets available for equity shareholders आहे अठ्ठावन्न लाख बारा हजार पाचशे रुपये. अठ्ठावन्न लाख बारा हजार पाचशे रुपये. आणि नंबर ऑफ इक्विटी शेअर्स आहे two lakh fifty fifty thousand, जे बॅलन्स शीटमध्येच दिलेलं आहे टू लॅक फिफ्टी थाउजंड, दोन लाख पन्नास हजार, टू लॅक फिफ्टी थाउजंड हे नंबर ऑफ इक्विटी शेअर आहे two lakh fifty thousand, two lakh fifty thousand. तर net assets available for equity shareholders अठ्ठावन्न लाख बारा हजार पाचशे आणि नंबर ऑफ इक्विटी शेअर्स आहे टू लॅक फिफ्टी थाउजंड, जे बॅलन्स शीटमध्येच दिलेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला सांगितलं बॅलन्स शीट रीड करत असताना issue and subscribe capital two lakh fifty thousand shares, number of equity shares आहे two lakh fifty thousand shares, त्यामुळे या ठिकाणी घ्यायचं आहे two lakh fifty thousand shares, two lakh fifty thousand shares. अठ्ठावन्न लाख बारा हजार पाचशे divided by two lakh fifty thousand, two lakh fifty thousand किती ट्वेंटी थ्री पॉईंट ट्वेंटी five, एका शेअरची व्हॅल्यू तेवीस पॉईंट पंचवीस. तर अशा प्रकारे इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथडनुसार शेअरची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या पद्धतीनुसार सुद्धा शेअरची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे. Valuation of share by yield value method. Yield value मेथडनुसार शेअरची व्हॅल्यू शोधून काढायची आहे. तर पहा प्रॉब्लेममध्ये तीन वर्षाचं प्रॉफिट दिलेलं आहे, तीन वर्षाचं नेट प्रॉफिट दिलेलं आहे. तर जेव्हा प्रॉफिट प्रॉब्लेममध्ये दिलेला असतो तीन वर्षाचा, तेव्हा कॅपिटलायझेशन मेथड, यील्ड व्हॅल्यू मेथडमधली कॅपिटलायझेशन मेथड आपल्याला अवलंब.
म्हणजे त्याचा वापर करायचा असतो कॅपिटलायझेशन मेथड. आणि कॅपिटलायझेशन मेथडनुसार यील्ड व्हॅल्यू काढण्याचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला आहे value of equity share is equal to capitalize value of future maintainable profit upon number of equity shares. तर
Sir,
capitalize value of future maintainable profit upon number of equity share. तर ही जी व्हॅल्यू आहे ही काढण्याकरिता capitalize value of future maintainable profit he value काढण्याकरिता हा फॉर्म्युला आपल्याला वापरायचा असतो. Capitalize value of future maintainable profit is equal to future maintainable profit upon normal rate of return into hundred. Normal rate of return प्रॉब्लेममध्येच दिलेला आहे टेन पर्सेंट, परंतु फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट किती आहे ते आपल्याला
पीडीएफ नाही दिसत आहे.
फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट किती आहे ते आपल्याला काढावं लागेल. तर फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट काढत असताना सर्वप्रथम आपल्याला ॲव्हरेज प्रॉफिट काढायचा असतो. Average profit is equal to total net profit upon number of years. Total net profit प्रॉब्लेममध्येच profit दिलेला आहे तीनही वर्षाचा, दोन हजार सातचा आहे आठ लाख पंच्याहत्तर हजार, दोन हजार आठचा दिलेला आहे दहा लाख बासष्ट हजार पाचशे रुपये आणि दोन हजार नऊचा दिलेला आहे बारा लाख पन्नास हजार रुपये. तर अशा प्रकारे हे दिलेलं आहे. तर या सर्वांची टोटल करायची आहे आठ लाख पंच्याहत्तर हजार प्लस दहा लाख बासष्ट हजार पाचशे रुपये प्लस बारा लाख पन्नास हजार अपॉन नंबर ऑफ इयर्स आहे तीन. तर या सर्वांची टोटल केल्यानंतर आठ लाख पंच्याहत्तर हजार प्लस दहा लाख बासष्ट हजार पाचशे प्लस बारा लाख पन्नास हजार ही टोटल येते एकतीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे भागीला नंबर ऑफ इयर्स आहे तीन. तर ॲव्हरेज प्रॉफिट येईल दहा लाख बासष्ट हजार पाचशे रुपये. या प्रॉब्लेममध्ये दुसऱ्या कोणत्याही ॲडजस्टमेंट दिलेल्या नाही आहेत. सामान्यतः रिझर्व्हला ट्रान्सफर करायची ॲडजस्टमेंट दिलेली असते, परंतु या प्रॉब्लेममध्ये ती ॲडजस्टमेंटसुद्धा दिलेली नाही. त्यामुळे जो ॲव्हरेज प्रॉफिट आहे दहा लाख बासष्ट हजार पाचशे हाच फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट समजला जाईल. जो ॲव्हरेज प्रॉफिट आहे तोच फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट आहे दहा लाख बासष्ट हजार पाचशे. हा फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट दुसरा जो फॉर्म्युला आहे capitalize value of future maintainable profit या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला लिहून घ्यायचा आहे. म्हणजे या फॉर्म्युल्यामध्ये ही अमाऊंट घ्यायची आहे. फॉर्म्युला आहे capitalize value of future maintainable profit is equal to future maintainable profit upon normal rate of return into hundred. Future maintainable profit आलं दहा लाख बासष्ट हजार पाचशे into hundred upon ten.
कॅपिटलाइज व्हॅल्यू येते फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिटची एक करोड सहा लाख पंचवीस हजार, एक करोड सहा लाख पंचवीस हजार. आता आपण ही पद शोधून काढलं, capitalize value of future maintainable profit, जे आलं एक करोड सहा लाख पंचवीस हजार. आता जो मेन फॉर्म्युला आहे व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर, यामध्ये ही अमाऊंट घ्यायची आहे. Value of equity share is equal to capitalize value of future maintainable profit upon number of equity share. Capitalize value आली एक करोड सहा लाख पंचवीस हजार upon number of equity share दोन लाख पन्नास हजार, हे बॅलन्स शीटमध्येच दिलेलं आहे. एक करोड सहा लाख पंचवीस हजार भागीला दोन लाख पन्नास हजार, ही व्हॅल्यू येते बेचाळीस पॉईंट पन्नास. व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर किती आली? बेचाळीस पॉईंट पन्नास. ही कोणती व्हॅल्यू आहे? यील्ड व्हॅल्यू आहे. ही व्हॅल्यू आहे यील्ड व्हॅल्यू. आपण दोन दोन पद्धतीने शेअरची व्हॅल्यू काढली. पहिली इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथडनुसार शेअरची व्हॅल्यू आली तेवीस पॉईंट पंचवीस आणि दुसऱ्या पद्धतीनुसार म्हणजे यील्ड व्हॅल्यू मेथडनुसार शेअरची व्हॅल्यू आली बेचाळीस पॉईंट पन्नास. आता तिसरी आणि शेवटची पद्धती ती म्हणजे fair value method. Fair value method म्हणजे काहीही करायचं नाही आहे, फक्त दोन पद्धतीची सरासरी काढायची आहे. ज्या दोन पद्धती आहेत, पहिली पद्धती म्हणजे इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथड आणि दुसरी जी पद्धती आहे ती म्हणजे यील्ड व्हॅल्यू मेथड. या दोन पद्धतीची सरासरी ही फेअर व्हॅल्यू मेथडमध्ये काढायची असते. तर fair value of each share is equal to, हा फॉर्म्युला पाठ करायचा आहे तुम्हाला. Fair value of each share is equal to intrinsic value plus yield value upon two. Intrinsic value आहे twenty three point twenty five, twenty three point twenty five plus yield value आहे फोर्टी टू पॉईंट फाईव्ह. दोघांची टोटल येते sixty five point seventy five, पासष्ट पॉईंट पंच्याहत्तर upon two, thirty two point eighty seven eighty eight. Fair value येईल बत्तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी. एका शेअरची फेअर व्हॅल्यू येईल बत्तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी. तर अशा प्रकारे तीनही पद्धतीनुसार आपल्याला जेव्हा फेअर व्हॅल्यू काढा असं जर प्रॉब्लेममध्ये दिलं असेल तर तीनही पद्धतीनुसार आपल्याला शेअरची व्हॅल्यू काढायची असते, कारण फेअर व्हॅल्यू काढण्याचा फॉर्म्युला हाच आहे.
फेअर व्हॅल्यू काढण्याचा फॉर्म्युला कोणता आहे? Fair value is equal to intrinsic value plus yield value. त्यामुळे जोपर्यंत आपण इंटरिन्सिक व्हॅल्यू काढत नाही आणि जोपर्यंत यील्ड व्हॅल्यू काढत नाही तोपर्यंत आपण फेअर व्हॅल्यू काढू शकत नाही. आणि म्हणून ज्या प्रॉब्लेममध्ये फेअर व्हॅल्यू काढा असं जर दिलेलं असेल किंवा असं विचारलं असेल फाइंड आउट फेअर व्हॅल्यू, त्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला सर्वप्रथम इंटरिन्सिक व्हॅल्यू काढावी लागते आणि त्यानंतर यील्ड व्हॅल्यू काढावी लागते आणि ती यील्ड व्हॅल्यू आणि इंटरिन्सिक व्हॅल्यू या दोन्ही व्हॅल्यू काढल्यानंतरच आपल्याला फेअर व्हॅल्यू काढता येते. तर अशा प्रकारे प्रॉब्लेम नंबर फोर्टीन जे आहे हे आपल्याला.